नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो झटपट होणारी अशी दोडक्याची चविष्ट भाजी. तर दोडक्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये आपण चार उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता यावरती आपण कढीपत्त्याची पाच सहा पानं घालून घ्यायची आहेत आणि साधारण आपण एक मोठा चमचा इतपत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर फोडणीला घातल्यानंतर या भाजीमध्ये एक वेगळीच चव लागते. आता यावरती आपण मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. साधारण एक दोन मिनिटांनी कांदा आपला नरम झाला की आपण यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला हळदही व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, जेणेकरून हळदीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. हळद आपली व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये साधारण पाव किलो मी दोडक्याची भाजी स्वच्छ करून आणि त्याच्या शिरा काढून घातलेली आहे. इथे मध्यम आकाराचे आपण दोडक्याच्या भाजीचे तुकडे केलेले आहेत. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हळद आणि कांद्याचं मिश्रण एकत्र होण्यासाठी आपल्याला एक मिनटं व्यवस्थित तिला परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ इथे बेताचंच वापरायचं आहे, कारण आपली भाजी जी आहे तिला पाणी सुटणार आहे आणि भाजीनंतर आळून थोडीशी कमी होणार आहे, त्यामुळे मीठ बेताचंच घालायचं आहे. आता भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची. मीठ व्यवस्थित लागलं की या भाजीवरती आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि झाकणावरती आपण पाणी घालून घेणार आहोत. आता आपण जेवढं पाणी घातलेलं आहे त्याचं पाणी अर्धं झालं की आपल्याला ही भाजी शिजली म्हणून समजायची. तर साधारण पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपलं पाणी अर्धं झालेलं आहे आणि आपली भाजी शिजलेली आहे, तिला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आता या स्टेजला व्यवस्थित भाजी एकत्र करून आपल्याला यावरती खोवलेला खोबरं घालून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबऱ्यामध्ये त्या भाजीचा जो अर्क आहे तो मिक्स होईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजीतलं पाणी इथे आटवून घेऊ शकतात. वाफेवरती अजून भाजी तुम्ही हवी असेल तर शिजवून घेऊ शकतात. आता मी अशीच सर्व केलेली आहे. वरून कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.